Jalna विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला सकाळी सुरुवात झाली. आतापर्यंत एकूण तेरा फेऱ्या झाल्या आहेत आणि या तेरा फेऱ्यामध्ये महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार अर्जुनराव खोतकर यांना सोळा हजार आठशे मतांची आघाडी आहे. आपल्यासोबत सध्या युवा सेनेचे सचिव आणि अर्जुनराव खोतकर यांचे सुपुत्र अभिमन्यू खोतकर आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार. दादा, मला सांगा, तेरा फेऱ्या झाल्यात, सोळा हजार आठशेची लीड आहे, कसा आनंद साजरा करणार आहात?
नाही नाही हा आनंद साजरा करण्यापेक्षा मला वाटतं आभार मानले पाहिजे आणि जनतेने दाखवलेल्या विश्वासावर मला वाटतं आम्ही खरे उतरणार होतो त्याच्या पुढच्या कालखंडामध्ये. आणि खरंच आनंद वाटतोय की महायुतीचं जे सरकार आहे, एकनाथ शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या कामाचा आढावा जनतेने घेतलेला आहे आणि त्या मताने मला वाटतं कौल जनता महाराष्ट्राची देते.
लाडकी बहीण योजनेचा जालन्यात प्रभाव दिसून आलाय का?
बहीण आली धावून, आघाडी गेली वाहून, असाच काहीतरी प्रकार झालेला आहे. ज्या लोकांनी ह्या योजनेला शिव्या शाप दिल्या त्यांना घरी पाठवण्याचं काम आमचीच लाडकी बहीण करते.
आता तेरा फेऱ्या झाल्यात, अजून अकरा फेऱ्या बाकी आहेत. साधारणतः विजय किती मतांनी, किती मताधिक्याने होऊ शकतो असा अंदाज आहे?
पाचशे मतांनी का होईना आणि पन्नास हजार मतांनी का होईना, विजय हा विजयच असतो. पण आता तुम्ही जसे म्हणाले की अकरा फेऱ्या अजून बाकी आहेत, मला वाटतं कंटिन्युअसली लीड वाढतच चालली आहे. मग तुम्हीच अंदाज लावू शकता की लीड कुठपर्यंत जाईल खोतकर साहेबांची.
विरोधकांनी वेगवेगळे स्टेटमेंट दिले होते, जालन्याच्या विकासाबाबत दिले होते, इथल्या उद्योगाबाबत दिले होते, त्याच्यावरती मात करत तुम्ही कसा प्रचार केला आणि कसं म्हणजे तुम्ही हे जे यश येत आहे हे कसं येत?
नाही, मला वाटतं स्टेटमेंट जे विरोधकांनी केलेले ते नकारात्मक स्टेटमेंट सगळे होते. म्हणजे जसं तुम्ही उद्योगाबाबतीत तुम्ही आत्ता बोलले, जालना नांदेडमध्ये किंवा समृद्धी महामार्ग जो आहे नांदेड नागपूर मुंबई, त्याच्यात स्टील हे खराब वापरलं गेलं, हे स्टेटमेंट तुम्ही कसं करू शकता? या स्टेटमेंटचं उद्योजकांना वाईट वाटणार नाही. लाडकी बहीण योजना जी आहे ती फसवी योजना आहे. ज्या बहिणीला आज सक्षम करतायत मुख्यमंत्री महोदय त्यांना हे वाईट वाटणार नाही. मला वाटतं नकारात्मक स्टेटमेंट देऊन त्यांनीच त्यांचं गड्डा खोदून घेतलेलं आहे. एवढंच मी याच्यावर बोलू इच्छितो.
संकल्प भयमुक्त जालना, त्या जालनेकरांनी एक भरभरून प्रतिसाद तुम्हाला दिला, ह्या स्टेटमेंटकडे कसं पाहताय?
मला वाटतं भयमुक्त हा विषय नव्हताच. याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगेल, जालनेकरांनी जालना आता कचरामुक्त केलेला आहे. कचरा फार जास्त वाढला होता, कचरामुक्त जालनेकरांनी आता जालन्याला केलेलं आहे. भयमुक्त जालना करायला यांना एक टर्म पुरेशी नव्हती म्हणून हे दुसरी टर्म मागू लागले. फेक नरेटिव्ह काहीतरी करायचा आणि लोकांची दिशाभूल करायची, हे मी आधीपासून सांगायचो की जनतेला माहिती आहे, म्हणून भयमुक्त वगैरे काय नव्हतं, कचरामुक्त करण्याची गरज होती ती त्यांनी ती केली.
तर हे होते अभिमन्यू खोतकर. जालन्याला भयमुक्त करायचा असा एक संकल्प विरोधकांनी घेतला होता, मात्र आता जनतेनेच कचरामुक्त जालना करण्या करण्याचा निर्धार घेतला असल्याची प्रतिक्रिया अभिमन्यू खोतकर यांनी दिली. कॅमेरामॅन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.